झाडाचं फळ पडलं खालीच यावं लागतंय, अग्नी पेटवला वरती जावं लागतंय. अग्नीची देवता सूर्य आहे, अग्नीला वरती जावं लागतं. तसं जीवाची देवता भगवंत आहे, जीवाला देवापाशी जावं लागतं.
आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, त्या भगवंताला शरण जावं लागतं. मामा असं कोण गेलं हो शरण? विश्वातली पहिली जर वारी कोणी केली असेल तर संत बाळूमामांनी. महाराज म्हणचाल किती लबाड बोलताय हो तुम्ही, सव्वा सातशे वर्ष झालं ज्ञानोबाराय जाऊन, बाळूमामा अलीकडच्या साठ वर्षाचे, आणि कसं म्हणता तुम्ही मामांनीच पहिली वारी केली? हो केली, मामांनीच केली. अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा मामाने सांगितलंय, जगद्गुरु तुकोबाने सांगितलं ते ऐका. काय नाम घेता उठाउटी. बाबा आम्ही जर भगवंताचं सतत नाव घेतलं तर काय होईल? देहरूपी संसाराची, विश्वरूपी संसाराची, प्रपंचरूपी संसाराची तुटी. बरं या सगळ्या गोष्टी करून आम्हाला काय करायचंय? लाभ बांधायचा आहे. कुठला? भक्तीचा, भगवंताच्या नामचिंतनाचा. त्यानं काय होईल? विठ्ठल पायी पडे मिठी ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. विठ्ठलाच्या पायामध्ये मिठी पडण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? नाम घ्यावं लागेल. नाम घेण्यासाठी अगोदर नाम घेऊन त्या भगवंताला शरण जावं लागेल. पण शरण का जायचं? शरण कोण गेलं? आम्ही का जावं? देवाला शरण गेलो तर काय होईल? नाही गेलो तर काय होईल? कशासाठी जावं? तसं खोल पाहाय जाल तरी विश्वात माणूस म्हणून जन्माला आला असाल तर देवाकडे जावंच लागेल. जीवाला देवाकडे जावं लागतं. बाबा झाडाचं फळ पडलं की झाडाचं फळ खाली पडतं का आकाशात जातं? गुरुत्वाकर्षण कुठं या? हा खाली पडतं. बरं समजा तुम्ही अग्नी पेटवला तर अग्नी वर जातो का खाली जातो जमिनीत? अग्नीच्या ज्वाळा कुठं जात्यात? वर. महिला मंडळ चूल पेटवली, अग्नी कुठं जातो या? चूल आठवते का? आता चूलच गेली तेवढ्या दोन वर्ष तर बघायच नाही कुठं. पहिल्या काळामध्ये चुली असायची आजीबाई, त्याला अशी तीन डेमसं असायची, खालनं जाळ घालायचं त्याला. आठवते का चूल? चूल असायची, चुलीवर भाकऱ्या करायला काटवट असायची, बरोबर का? त्या काटवटीला दोन कान असायचं, त्या कानावर मायमावली अशा पाय ठेवायच्या आणि भाकरी करायच्या. आता काटवट गेली ना, आता काय आली या?
परत.
खाली खाली मोठ्या नावाची उद्या काय आली या? परात आली ना. आणि आजीबाई बघा त्या परातीला बी दोन कान आहेत, परातीला बी दोन कान आहेत, बरोबर का? परातीला आहेत ना दोन कान? नाही तर वय. मग सून पाय कुठं ठेवती या? पाय कुठं आहेत? गोले महाराज एक जण म्हणला माझ्या बायकोच्या हाताला लय चव आहे. त्याला म्हणलं शंकर पाळ्या तुझ्या बायकोच्या हाताला नाही, तुझ्या बायकोच्या
पाय.
हे काळ बिघडला बाबा. पहिला काळ आणि आताचा काळ जमीन आसमंताचा फरक आहे. पहिल्या काळात माय मावल्या विहिरीवरून पाणी शेंदून आणायचं. आणायचं का नाही आजीबाई माहिरा लाटवा आणायचं का नाही? आताच्या सुनांची मजा आहे बाबा. दारात पाणी आलं, दारात नाही आता किचनला पाणी आलं. या हांडा लावायचा आणि एका बाजूला घ्यायचा. काय दिवसाने फॅशन अशील, एखादा पाहुणा आला की तोंडात नळी पी बाबा तुला प्यायचंय तेवढं, कशाला आम्हाला तेवढा त्रास तांब्या भरून द्यायचा. हे जग बदलत चाललंय, जग बुडत चाललंय. या पहिले साधनं गेली बाबा. जाती असायची त्यावरती गाणी म्हणायच्या, सुंदर माझे जाते ग फिरते भौतुके, ओव्या गाऊ कौतुके तो ये रे बा विठ्ठल. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तो ये रे बा विठ्ठल. सुंदर गाणी म्हणायच्या, सुंदर वव्या म्हणायच्या, त्याचं पुण्य अन्नात उतरायचं आणि अन्न खाल्ल्या माणसं जास्त दिवस जगायची. पहिलं चांगलं, आता सगळं हायब्रिड निघलं. पहिल्या काळात चुली असायच्या बाबा, त्या चुलीला जाळ घातला की अग्नी कुठं जायचा? वर जायचा. झाडाचं फळ पडलं खालीच यावं लागतंय. अग्नी पेटवला वरती जावं लागतंय. अग्नीची देवता सूर्य आहे, अग्नीला वरती जावं लागतं. तसं जीवाची देवता भगवंत आहे, जीवाला देवापाशी जावं लागतं.
आलिया संसारा उठावे ग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. त्या भगवंताला शरण जावं लागतं. मामा असं कोण गेलं हो शरण? विश्वातली पहिली जर वारी कोणी केली असेल तर संत बाळूमामांनी. महाराज म्हणचाल किती लबाड बोलताय हो तुम्ही, सव्वा सातशे वर्ष झालं ज्ञानोबाराय जाऊन, बाळूमामा अलीकडच्या साठ वर्षाचे, आणि कसं म्हणता तुम्ही मामांनी पहिली वारी केली? हो केली, मामांनी मामांनी पहिली वारी केली. आणि जगाची वारी मामा करतायत, नुसती पांडुरंगाची नाही, जगाची वारी. बाबा आज मामांच्या मेंढ्या आल्यात, विचार करा. आज जिथं जिथं मामांच्या मेंढ्या जातात, रानात असू द्या, माळात असू द्या, दगड धोंडात असू द्या, जाईल तिथं मामा यात्रा भरवतायत. काय मला विचार विचार करून सांगा, आज जर या ठिकाणी मामा आले नसते तर ह्या टायमिंगला तुम्ही इथं काय करत असता? जगाच्या पाठीवर रानोमाळाने यात्रा भरवणारा एक भगवंत आहे. म्हणजे
लय गबारी यात्रा न्यारी गरदी लाखान, लय गबारी यात्रा न्यारी गरदी लाखान, बाय बाय गरदी लाखान, बाय बाय गरदी लाखान.
ये
ए जळोतीच्या बाळूमामाचं पावया ठिकाण, जळोतीच्या बाळूमामाचं पावया ठिकाण.
जळोची गावच्या बाळू मामाच, जळोची गावच्या बाळू मामाच पाहू ठिकाण, हे आदमापूरच्या बाळू मामाच पाहू ठिकाण.
ए लय गबारी यात्रा न्यारी गरदी लाखान, लय गबारी यात्रा न्यारी गरदी लाखान, बाय बाय गरदी लाखान, बाय बाय गरदी लाखान.
ये हरी बोल.
बला बला बाळूमामाच्या नावानं, बला बला बाळूमामाच्या नावानं, आदमापूरच्या बाळूमामाचं पावया ठिकाण, जळोती गावच्या बाळूमामाचं पावया ठिकाण.
सांग मले, सांग मले, ये वा पकवाजे वा.
गावच्या बाळूमामाचं पाहूया ठिकाण, आत्मापुरीच्या बाळूमामाचं पाहूया ठिकाण.
बाळूमामाचं वा पकवाजे
चल चके उशीर झाला निघूया बेगीन, चल चके उशीर झाला निघूया बेगीन, बाय बाय निघूया बेगीन, बाय बाय निघूया बेगीन.
ये
बाळू मामा चरणी लीन होऊया आपण, बाळू मामा चरणी लीन होऊया आपण, मामा चरणी लीन होऊया आपण, ए बाळू मामा चरणी लीन होऊया आपण.
वा पकवाजे ये हो
ए लय गबरी यात्रा नरी गर दिला कान, लय गबरी यात्रा नरी गर दिला कान, बाय बाय गर दिला कान, बाय बाय गर दिला कान.
ये
जळची गावच्या बाळू मामाचं पाहूया ठिकाण, हे जळची गावच्या बाळू मामाचं पाहूया ठिकाण, जळची गावच्या बाळू मामाचं पाहूया ठिकाण, ए जळची गावच्या बाळू मामाचं पाहूया ठिकाण, ए जळची गावच्या बाळू मामाचं पाहूया ठिकाण, ए पाहूया ठिकाण, पाहूया ठिकाण, पाहूया ठिकाण.
ये बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं. गायक वादक आणि सिस्टीमवाल्यासाठी जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. हा नो हे हा खेळ आहे कट्याचा, म्हणून मेळ मेळविला. पहिली वारी जर कुणी केली असेल तर संत बाळूमामानी. बाळूमामा कुठल्या देवाचा अवतार हो? दहा मिनिटं राहिलेत, बोला पटपट आता. महादेवाचा अवतार, रुद्राचा मध्ये भगवान शंकराचा अवतार आहे. पहिलं वारकरी आणि पहिली वारी कुणी केली असेल तर भगवान शंकराने. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आणि मग ज्ञानदेव सार चोजविले.
चोजविले.
ज्ञानोबरांपर्यंत ही प्रथा आली शंकरापासून. पहिली वारी केली शंकराने. ऐका, संत बाळूमामाचं आणि पांडुरंगाचं नातं काय? पहिली वारी केली शंकराने, निघाले पांडुरंगाची वारी कराय. जाता जाता पार्वती माता आडवे आले. आहो कुठं निघाल? होय वा, कुठं निघालात? काय म्हणल्या? होय व कधी? तेव्हा. आता होय राहिलं या. असू द्या, चला कलियुग आहे ना. आहो कुठं निघालात? पांडुरंगाची वारी कराय. तुम्ही चालला, मला सुद्धा यायचं या. म्हणे ठीक आहे चल. पार्वती माता दोघं निघाले. जाता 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 गणपती आडवे आले आणि गणपती म्हणले पप्पा. पप्पाच म्हणले असतील की. हा तो काय आताचा गणपती होता वय? पप्पा बाबा आता आपण सहज आईला मम्मी म्हणतोय. इजिप्तमध्ये मेलेल्या मड्याला मम्मी म्हणतात. लेकरांना चांगली वळणं लावा. लेकरांनी मम्मी म्हणून हाक मारली की एक ध्यानात ठेवायचे, ते आपल्या मड्या म्हणून हाक मारतय. हा इजिप्तमध्ये मेलेल्या मड्याला मम्मी म्हणतात. आणि पप्पाचं मिनिंग जरा वेगळंच होतंय, असं द्या चला. बाबा त्यावेळी पप्पा म्हणून हाक मारली नाही, पिताश्री कुठं निघालात? पांडुरंगाची वारी कराय. तुम्ही दोघं चालला, मी बसून काय करू, मला सुद्धा यायचं या. स्त्री हट्ट बाल हट्ट पुरवावा लागतो असं शास्त्र सांगते. निघाले पांडुरंगाची वारी कराय. शंकराने विचार केला, आता तिघ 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 जायचं म्हणल्यावर चार चाकी लागल.
तो काय आताच्या काळातला शंकर होता होय, चार चाकीत बसाय, त्या काळातला होता. शंकराचं वाहन काय? नंदी. नंदीला बोलवण्यात आलं. नंदीवर तिघं स्वार झाली आणि निघाली पांडुरंगाची वारी कराय. आता धावतं सांगतो, वेळेचं बंधन नाही. दरमदर दरमदर करत करत पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर पार्वती मातेने लांबूनच वाळवण वाळवंटातली गर्दी पाहिली. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर.
नामाचा गजर.
सगळीकडे पंढरपुरामध्ये वाळवंटामध्ये वारकऱ्यांची पांढर पाहिली आणि पार्वती मातेने सांगितलं, अहो मला काय इथून पुढे येणं होणार नाही, मी इथंच थांबते, मला ही गर्दी सहन होणार नाही. म्हणून पार्वती माता जिथं थांबल्या तिथं पंढरपुरात रेल्वे पटरीच्या अलीकडे पार्वती तळ झालं. कधी गेल्यानंतर पहा, पार्वती माता थांबल्या, राहिले शंकर, गणपती आणि नंदी. तिघं गेले, चंद्रभागेचं स्नान केलं आणि चंद्रभागेचं स्नान करून वरती आल्यानंतर कुठल्या भक्ताचं दर्शन आहे? पुंडलिकराय. पुंडलिकरायाचा घ्यावडा तेवढा आदर्श कमी आहे. मी जाहीर सांगतोय, पुंडलिकाचा घ्या आदर्श. काय जगाचा मालक विठे उभा केलाय, फक्त आईबापाची सेवा आहे. न लगदी सायचे जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. कायच करायची गरज नाही. मी तर एकेकाळी सांगतोय, भगवंतापाशी जायचीच गरज नाही. तुम्हाला पाषाणातला देव नाही कळाला तरी चालल, जीवातला देव कळू द्या. माणसासोबत माणसासारखं वागा रे, यासारखा दुसरा परमार्थ नाही, दुसरा परमार्थ. आणि एवढंच घेऊन जा. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो आणि प्रत्येक कीर्तनात, आईबापाची सेवा पुंडलिकाने केली त्याचा आदर्श घ्या. ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येईल, ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या सासू आणि सासऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल, वाक्य लिहून घ्या गड्या, उद्या तुम्हाला सुद्धा लेकरं आहेत, उद्या तुमची सुद्धा तीच गत झाल्याशिवाय राहणार नाही. जसं कराल तसं भराल. इथं कुणाचं काय जात नाही. म्हणून आईबाप हाय तोपर्यंत जपा. आठवा आईबाप डोळ्यासमोर काय अपेक्षा आहे म्हातारपणी? चार शब्द चांगलं बोला आणि दोन घास सुखाचे द्या, दुसरी अपेक्षा नाही. म्हणून आहे तोपर्यंत जपा. देव पावायचा नाही, पण त्यांच्या रूपातला देव आशीर्वाद देऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ऐका, पुंडलिकाचं दर्शन घेतलं, पुढे आल्यानंतर मारुती राय, त्या मारुतीचं दर्शन घेतलं. आणि नंदी महाराजाला, बाबा नंदीला शिंग येते बरोबर का? नंदीची शिंग इकडं तिकडं सगळ्या वारकऱ्यांना लागायला लागली. नंदीला कळालं आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होतोय, महागार घेणं गरजेचं आहे. आणि हे ज्याला कळतं आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होतोय, महागार घेणं गरजेचं आहे, हे ज्याला कळतं तोच माणूस असतो बरं का, तोच माणूस. नाहीतर एखाद्याला आपल्यामुळे त्रास होतोय तरी सुद्धा तसाच गुसांडायचा धडतो, माणूस बी नाही जनावर बी नाही, माणसासारखंच वागत चला गड्या. नंदीला कळालं आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय, महागारी घेणं गरजेचं आहे. नंदी तिथं थांबले, तिथंच नंदी थांबले. बाबा नंदी कुठं आहे हो? कुठल्या देवाच्या पुढं नंदी? गावात गावात गेल्यावर कुठं आहे? कुठल्या गावात जा नंदी कुठल्या देवाच्या पुढे या? महादेवाच्या. कुठं जा नंदी हा महादेवाच्या पुढं. पण ऐका, अरे या जगाच्या पाठीवर एकमेव ठिकाण ज्याचं नाव पंढरपूर, तिथं मारुतीच्या पुढं नंदी या. कुठं या? मारुतीच्या पुढं नंदी. कधी गेल्यानंतर पहा, नंदी महाराज थांबले, राहिले गणपती आणि शंकर दोघं गेले.
आणि रांगेला उभा राहिले. ऐका, देव होतं तरी सुद्धा रांगेला उभा राहिला. ऐकताय का कीर्तन? या बाळूमामाच्या दरबारात आल्यावर रांगेनं दर्शन घ्या. गावातल्या देवापाशी गेला तर रांगेनं दर्शन घ्या. पांडुरंगाच्या दारात गेला तर रांगेनं. प्रथा पडली बघा आता, पास काढून आणि तिकीट काढून देवाच्या दारात दर्शन आहेत. आहेत का नाही बाबा? ते मध्ये सासवडचं कीर्तन करून माळशिरसला सकाळचं कीर्तन सासवडला केलं, पोमननगर पिंपळे, आणि संध्याकाळी माळशिरस पशी कीर्तन होतं. आणि येताना आम्ही जेजुरी कुलदैवत खंडोबाचं दर्शन घ्यायला गेलो. अनिकेत महाराज दर्शन घ्यायला गेलो आणि देवाचं दर्शन आम्हाला म्हटलं थोडा उशीर होईल. त्यांना म्हणलं आम्हाला अर्जंट दर्शन पाहिजे. ते म्हणले अर्जंट दर्शन पाहिजे असेल तर पैसे काढा. आता ते पैसे द्यायचं म्हणलं की आम्हाला जरा जड जातं, या घ्यायची सवय झालेली असते ना, त्यामुळं <laughs> असं द्या. चला, आम्ही म्हणलं नाही गड्या, थोडा उशीर झाला तरी चालेल, पण रांगेनं दर्शन घेणार. आणि रांगेनं दर्शन घेत जा. ऐका, त्याचं कारण सांगतो. जर पास काढून आणि तिकीट काढून देवाचं दर्शन घ्यायला, ऐका, या मामांच्या दरबारात गेला कधी किंवा पांडुरंगाच्या दरबारात गेला कधी, पास काढून आणि तिकीट काढून कधी दर्शन घेऊ नका. का तर पास काढून आणि पैसे देऊन दर्शन घ्याल तर देवाला कळल तुम्ही किती श्रीमंत आहे. आणि रांगेतून जाऊन भगवंताचं दर्शन घ्याल तर तुम्हाला कळल तो जगाचा मालक किती श्रीमंत या, जगाचा मालक किती. त्याशिवाय कळणार नाही, त्याला रांगेला उभा राहावं लागतं. शंकर देव आहेत तरी सुद्धा रांगेला उभा राहिले आणि रांगेने गेले. जाता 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 बाबा जळोजी मुळोजी कमान आली, दोन सुतारांनी बांधलेली.
इथं आला आता सुतार,
मगाशी नाही आलं, असू द्या चला. दोन दोन सुतारांनी बांधलेली कमान. आणि तिथून आज जाताना गणपतीचा सगळ्यांना त्रास व्हायचा. गणपती काय बारकाई होत, गणपती कसा या मामा, असा गुटगुटी जाड डेहरी मस्तपैकी असा माझ्यासारखा. चुकलं काय? <laughs> गणपती काय बारका आहे का? गणपतीचा डेरी सगळ्याला त्रास व्हायला लागला. गणपतीला कळालं आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होतोय, थांबणं गरजेचं आहे, म्हणून गणपती तिथं थांबलं. जळोजी मळोजी कमान ओलांडल्यानंतर आत गेला का नाही, डाव्या बाजूला भगवान गणेशाचं दर्शन या. गणपती थांबलं, राहिलं एकटंच. शंकर ऐका, शंकर गेले. पुढे गेल्यानंतर गरुड खांबाला काढून मिठी मारली, तिथून पुढे आले. सावळी मूर्ती, सावळ परब्रह्म उभा होतं. ते पाहिलं आवडे रूप गोजरे सगुण पाहता लोचन सुखावली किंवा सदा माझे डोळा जणू तुझी मूर्ती रखमाईच्या पती सोयऱ्या.
जडो तुझे मूर्ती
पांडुरंग परमात्मा डोळ भरून पाहिला आणि पोचली रे वारी भगवंता, असं म्हणावं लागतं गेल्यावर. आणि देवाचं ब्रीद या, देवाच्या दारात तुम्ही बाळूमामाच्या दारात येता या, मामा कधी कुणाचा उपकार ठेवत नाही, भगवंत कधी कुणाचा उपकार ठेवत नाही, देव देत असतो. तुकोबरांची कित्येक पिढ्याची पुण्याई तरी सुद्धा देवानं मागायला लावलं आणि तुकोबरांनी विचार करून मागितलं, हेच दान दे गा मागावं काय हे सुद्धा कळालं पाहिजे.
देवा.
देवापाशी मागावं काय हे सुद्धा, मागायला सुद्धा काय काय लय बुद्धिवान असते ते बरं का. एक जणाला देव पावला, देव म्हणला बोल तुला काय मागायचं ते. तो म्हणला देवा विचार करून उद्या सांगतो. देवाला उद्या सांगतो. दुसऱ्या दिवशी देव प्रसन्न झाला, बोल आता काय पाहिजे. घरी गेलताना बापाला विचारलं, बाबा तुमची काय इच्छा आहे, देवापाशी काय मागू? देवाने सांगितलं एकच इच्छा मागायची बरं का. त्याला एक पाच मिनिटं फक्त कीर्तन सेवा चालेल, एकच इच्छा मागायची. तो बापापाशी गेला, बापाला म्हणला काय पाहिजे बाबा? बापाने सांगितलं मला फक्त सोनं पाहिजे. आईपाशी गेला, आईला म्हणला आई काय पाहिजे? आई म्हणली मला दोन डोळ्यांना दिसत नाही, मला डोळं पाहिजे. बायकोपाशी गेला, बायकोला म्हणाला काय पाहिजे? बायको म्हणली मला फक्त एक लेकरू पाहिजे. आता तीन मागण्या झाल्या, किती? तीन. आणि देवापाशी मागायचं किती? एकच. तो गेला देवापाशी, देवाला सांगितलं देवा मागायचंय. देव म्हणला एकच मागायचं बरं का. तो म्हणला होय देवा एकच मागणार. म्हणला माग. त्यावेळी त्यांना सांगितलं देवा बाकी काय नको, माझ्या आईला उघड्या डोळ्यानं सोन्याच्या पाळण्यात नातू बघायचा आहे. मागावं काय हे बी कळलं पाहिजे. पाचच मिनिटं थांबा, अभंग सुटतोय. मागावं काय? शंकर गेले आणि सांगितलं देवा पोचली वारी. मामा पांडुरंगाने सांगितलं काहीतरी मागावं लागल, मागितल्याशिवाय मी माघारी लावणार नाही. मग देवा द्यायचं ना एक कर, ज्या दिवशी या कलियुगात मी अवतार घेईल ना त्यावेळी तुला माझ्यासोबत सेवा करायला यावी लागल. पांडुरंगाने सांगितलं अरे देवा तो तर माझा धंदा या, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, तो माझा धंदा आहे.
नाही लाज धरी.
म्हणून शंकराचं वचन पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराने अठराव्या शतकामध्ये संत बाळूमामाच्या रूपात अवतार घेतला आणि मामांची सेवा करण्यासाठी पांडुरंग आला. पण कधी? आषाढी वारीला. सगळ्या संतांच्या वाऱ्या पंढरपुरात आहेत, आषाढी वारीला सगळे संत पंढरपुरात आहे. पण तीच आषाढी द्वादश सोडल्यानंतर पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा माझ्या बाळूमामांच्या तलाव मेंढ्या राखा येतो. ही ताकद मामाची. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगलं चांगलं चांगलं.
ताकद संत बाळूमामांची आहे. हे पांडुरंगाचं आणि मामांचं नाते. मामाने सांगितले अरे त्या भगवंताला शरण जसं जसं मी गेलो का तर त्याशिवाय पर्याय नाही, त्याच्या नामाशिवाय पर्याय आहे. नामापरते साधन नाही जे तू करशी अनेक काही. मग मामा तुम्ही सांगताय भगवंताच्या नावाने जीवनाचा उद्धार होतो, देहाचं सार्थक होतं, वैकुंठाची वाट मोकळी होते. सोपं करून सांगा आम्ही त्या भगवंताचं नाव घ्यायचं कसं? विठोबा रखुमाई,
ए बारकुमा बारकुमा
विठोबा हराना हराना, विठोबा रखुमाई,
आ बारकुमा बार बारकुमा
हराना हराना, विठोबा रखुमाई, विठोबा.
बारकुमा.
विठ्ठल माझा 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 माझा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा गडी तेवढा माग घ्या.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा
बाळूमामा माझा मी बाळूमामा बाळूमामा माझा माझा
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोलो रे भाई सब संतन की जय, हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
की जय की जय चिंतन श्री गुरुदेव दत्त
बोला बोला Balu mama चला बोलो, बोला बोला Balu mama चला बोलो. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
बार विठ्ठल बारकुमार.
हरी. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बाधा गाठी, विठ्ठल पायी पडी मिठी, हा कारुणी सांगे तुका. अशा प्रकारे भगवंताचं नाव घेतल्याशिवाय राहू नका, तुकोबाराय सांगतात.
नाम घेता राहू नका.
पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या ग्रामदेवता चरणी दंडवत, गुरुवारीच्या चरणी दंडवत, सकल संत महात्म्या चरणी नतमस्तक होत असताना संप्रदायाच्या पद्धतीनं भगवंताचं संताचं नामस्मरण. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माल आ तुकाराम तुकाराम तुका विठ्ठल जय जय.
ज्ञानेश्वर.